माजी खासदार राजू शेट्टी यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी शेतकरी चळवळीचा घात केला. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना आता विधानसभेचे डोहाळे लागलेत. त्यातूनच त्यांनी तिसऱ्या आघाडीची मोट बांधायला सुरुवात केली आहे. पण त्यांचा हा प्रयोग यशस्वी होणार नाही अशी टीका शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केली.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. त्यामुळे शेतकरी चळवळीची पिछेहाट झाल्याची टीका त्यांच्यावर होऊ लागली आहे. राजू शेट्टी यांच्या बदलत्या राजकीय भूमिकेवर अनेकांनी टीका केली आहे. आता राजू शेट्टी विधानसभा निवडणुकीची तयारी करू लागलेत. त्यासाठी लहान घटक पक्षांना एकत्र घेऊन ते तिसऱ्या आघाडीची मोट बांधू पाहतायत. त्यांच्या या भूमिकेचा शेतकरी चळवळीतील नेते रघुनाथदादा पाटील यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. शरद जोशी यांचा विश्वासघात करून राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली, पण शेतकऱ्यांच्या संघटनेला त्यांनी राजकीय रंग दिला. त्यातून शेतकरी चळवळीची हानी झाली, अशी टीका रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे.
जे काही पदं मिळवली याच्यामध्ये पदं मिळवत असताना प्रचंड मोठा शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे आणि शेतकरी प्रश्नावर तुम्ही आवाज उठवता आणि मोठे झाला आणि मोठे झाल्यानंतर तुम्हाला कोणीतरी डोळा मारल्याबरोबर तुम्ही निघून गेला, हे शेतकरी चळवळीचा घात केलेला आहे तुम्ही आणि हे काही समाज तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आणि हे काम शरद पवार साहेब, त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि स्वर्गीय विलासराव देशमुख या तिघांनी मिळून राजू शेट्टींना आमदार करतो, खासदार करतो, पण तू काय कर, फक्त शेतकरी संघटना फोड आणि तुझी वेगळी संघटना काढ, आम्ही तुला मदत करतो, असं सांगितल्यावरून त्यांनी ते केलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली. लगेच 2004च्या निवडणुकीत त्यांनी ठरल्याप्रमाणे त्यांना आमदार केलं, लगेच 9च्या निवडणुकीमध्ये त्यांना खासदार केलं, 14च्या केलं. 9च्या करत असताना काँग्रेसच्या बाजूने झाले, 14च्या वेळेला भाजपच्या बाजूने झाले आणि त्यामुळं आता हे दारोदार फिरतायत, परंतु त्यांना कुणी मागच्या वेळेला तिकीट दिलं नाही.
आपली शेतकरी संघटना नेहमीच शेतकरी हितासाठी प्रस्थापित व्यवस्थेविरोधात संघर्ष करत राहील, असं रघुनाथदादा पाटील म्हणाले. एकूणच विविध शेतकरी संघटनेतील वाद आणि परस्पर विरोधी भूमिका कमी होण्याऐवजी वाढत आहे, असं दिसून येत आहे.